आरा नृत्यांगना म्हणून तिची ओळख आहे. तसेच नाट्य क्षेत्रात हाफ ब्लड फॅमिली या नाटकात ती झालेली आहे. याखेरीज नेहरू युवा केंद्राच्या सांस्कृतिक उपक्रमामध्ये विविध युवा महोत्सवात तिने आपल्या नाट्य आणि नृत्य कलेच्या माध्यमातून स्वतःची वेगळी ओळख निर्माण केली आहे. गिरीबाला Prashant Sonone. चित्रकार प्रशांत सोनवणे यांची कन्या असलेली डॉक्टर गिरीबाला यांनी नाट्यकलेकडे एका अभ्यासू वृत्तीने पाहिले आहे. नाट्यतत्व समजून घेऊन रंगमंचावर त्यांनी प्रवास केला प्रवेश केला आहे. महाविद्यालयीन जीवनातील प्रतिष्ठेच्या असलेल्या पुरुषोत्तम करंडकावर आणि भगीरथ करंडकावर त्यांनी त्यांचं नाव कोरलं आहे. त्या नाट्य दिग्दर्शक आहे, लेखिका आहे, अभिनेत्री आहे आणि बॅकस्टेज आर्टिस्ट सुद्धा आहे. त्यांच्या वतीने त्यांच्या आई ह्या सत्कार स्वीकारतात, काही कारणामुळे त्या आल्या नाही. पूजा शिरसोले यांनी सुद्धा कलेच्या क्षेत्रात मोठं नाव कमावलं आहे. अनेक जाहिराती, लघुपट, व्हिडिओ सॉंग्स यामुळे त्यांनी स्वतःची वेगळी ओळख निर्माण केली आहे. निशस्त्र योद्धा या नाटकमध्ये श्रद्धा ही त्यांची भूमिका आजही गाजत आहे. क्षेत्रात त्यांचा खूप दबदबा आहे. कुमारी अमरजा आरस म्हणून कार्यरत असलेली अमरजा यांनी महावितरणाचे आव्हान या नाटकात साकारलेली भूमिका लक्षवेधी ठरली आहे. त्या उत्तम गायिका सुद्धा आहे. कलेच्या क्षेत्रात.